विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्याच्या विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तर आज पंढरपूरमध्ये ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीनं नीलम गोऱ्हे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत एक पद मिळवण्यासाठी 2 मर्सिडीज घ्याव्या लागतात असे वादग्रस्त विधान केले.
युवराज गोमेवाडीकर, माजी उपशहर प्रमुख, पंढरपूर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज आम्ही या ठिकाणी नीलमताई गोरेंनी जे काय बेताल वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही जोडेमारो आंदोलन इथं तहसील कार्यालयाच्या बाहेर केलेलं आहे. आजपर्यंत ह्या नीलम गोरेंनी इतकं धन कमवलेलं आहे. मातोश्रीमध्ये ठिय्या मांडून बसत होत्या. त्यानंतर त्यांनी जे काल काय वक्तव्य केलं की मर्सिडीज गाड्या 2 द्याव्या लागतात, त्यासाठी पदासाठी 2 मर्सिडीज गाड्या तिथं द्याव्या लागतात मातोश्रीवरती. तर असं जर असेल तर नीलमताईंनी आत्तापर्यंत किती गाड्या दिल्या, तर त्याची पावती त्यांनी द्यायला पाहिजे. ज्या काय त्यांनी गाड्या दिलेल्या असतील. आत्तापर्यंत 3 वेळा आमदार आणि 2 वेळा सभापतीपद ह्या गोष्टी मातोश्रीनं त्यांना त्यांचं कर्तव्य शून्य असताना सुद्धा दिलेल्या आहेत. तरीसुद्धा नीलमताई गोरेंनी आता शिंदे गटात खोबरं तिकडं चांगलं ह्या उक्तीप्रमाणे तिकडं गेल्यानंतर त्यांच्या बाजूनं काही यांच्या विरोधात बोलायचं असं हे खपवून घेतलं जाणार नाही. इथून पुढं जर असं बेताल वक्तव्य त्यांनी जर केलं तर पंढरपूर शहर व तालुका शिवसेनेच्या वतीनं ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
साधू संतांविषयी एकेरी उल्लेख केल्यानं संगमनेरात विजय वडेट्टीवारांचा जाहीर निषेध करण्यात आलाय. तर संगमनेर तालुक्यात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्याचा शंकराचार्य नरेंद्र महाराज भक्त परिवारांकडून जाहीर निषेध करण्यात आलाय. संगमनेर बस स्टँड येथे मोठ्या संख्येने एकत्र येत विजय वडेट्टीवार यांच्या फोटोला काळं फासत जाहीर निषेध केलाय. साधू संतांविषयी एकेरी उल्लेख, जगद्गुरू नरेंद्र महाराज यांच्याविषयी एकेरी उल्लेख केल्यानं त्यांच्या भक्तांनी संगमनेर ST बस स्थानक परिसरात घोषणाबाजी केली आहे.
रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज अखंड हिंदू धर्माचे धर्मगुरू, या हिंदू धर्माच्या जो आतापर्यंत जो अन्याय चालला होता आणि जे काँग्रेसचा जो नेता आहे विजय वडेट्टीवार यांनी जे काल वक्तव्य केलं, साधू संतांमुळे किंवा एकारी नामाने आमच्या ह्या जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांचं अखंड हिंदुस्थानमध्ये नाव आहे, अखंड हिंदुस्थान ओळखतोय त्यांना. आणि काल ते बोलले, मी कोण नरेंद्र महाराज, मी त्यांना ओळखत नाही. साधू संतांचा अपमान करणं, आणि आमच्या नागपूरमध्ये जिथं कार्यक्रम होतात, दर 3 महिन्याला 4 महिन्याला कार्यक्रम होतात जगद्गुरु श्रींचे, आणि या कार्यक्रमाच्या लाईनीमध्ये हा विजय वडेट्टीवार सहपत्नी सहकुटुंब दर्शनाला येतो आणि 3-3 तास तिथं थांबलेला आहे. आणि काल तो म्हणतो मी जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांना ओळखत नाही. ही त्यांनी बोलण्याची कोणती टेप आहे त्याची आली. आज हा साधू संतांचा या महाराष्ट्र हा अखंड महाराष्ट्र हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे. आज ही मातृभूमी ही महाराष्ट्रात साधू संतांची आहे आणि तुम्ही साधू संतांना अपमान करणं हे योग्य आहे का? हे योग्य आहे का? त्यांचा जाहीर निषेध करतो मी. आमच्या जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संप्रदायाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
नाथसाहेबाचं चांग भलं, सवाई सर्जाचं चांग भलं असा जयघोष करत आणि रंगांची शिंपण करत मागील 13 दिवसांपासून सुरू असलेली पुरंदर तालुक्यातील वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी देवीच्या यात्रेची आज सांगता करण्यात आली आहे. तर मारामारी अर्थात रंगाचे शिंपण करून या यात्रेची सांगता करण्यात आली आहे. तर आज दुपारी देवाच्या अंगावर रंगाचे शिंपण करण्यात आलं असून त्यानंतर तोच रंग भाविक भक्तांच्या अंगावर टाकण्यात येऊन या यात्रेची सांगता करण्यात आली आहे. याला मारामारी देखील म्हटलं जातं. मागील 13 दिवसापासून वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी देवीचा यात्रा उत्सव सुरू होता. आज या यात्रेचा शेवटचा दिवस होता. आज देखील वीर येथे लाखोंच्या संख्येने भाविक यात्रा उत्सवात सहभागी झाले. ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रेंनी मंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारात हजेरी लावली आहे. तर कल्याणमधील 65 इमारतीच्या बाबतीत आम्ही जनता दरबारात न्याय मागितलाय. आम्हाला नाईक यांनी आश्वस्त केलं आहे. येथील रहिवासी यांच्यावर कोणत्याही स्वरूपात अन्याय होऊ देणार नाही. शासनाने आता न्यायालयात रहिवाशांसाठी रीट याचिका दाखल करावी आणि येथील जनतेला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे.
तुम्हाला मी सांगतो, DCP Atul झेंडे साहेब यांना देखील मी निवेदन दिलेलं आहे, परंतु आजपर्यंत या फसवणुकीमध्ये ज्यांनी खोटे डॉक्युमेंट्स बनवले, महापालिकेचे कागदपत्र, स्टॅम्प हे सगळं खोटं बनवलं, रेराचे डॉक्युमेंट खोटं बनवलं, यांच्यावर कुठेही कारवाई होत नाही. पण सर्वसामान्य नागरिकांवर महापालिका सरसावते आणि त्यांच्यावर तोडक कारवाई करण्याचा निर्णय घेते. आज ती लोक त्यांच्या घरात 10वीच्या परीक्षा आहेत, काही लोकांच्या घरी पेशंट आहेत आणि लाखो करोडो रुपये लोकांनी या फ्लॅटसाठी भरलेले आहेत आणि नागरिकांची आज या मोठ्या मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे आणि नागरिकांचं जीवनमान उद्ध्वस्त होण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही सगळे दरवाजे जेवढ्या ठिकाणी आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे ते दरवाजे आम्ही ठोठावणार आहे.
राजकीय वर्ग असल्याशिवाय.
राजकीय वरदाहस्तता असल्याशिवाय हे सगळं शक्य नाही आणि याच्यावर कोणाचा राजकीय वरदहस्त आहे याची देखील तपासणी व्हावी. त्याचबरोबर नाईक साहेबांनी आम्हाला आज आश्वस्त केलेलं आहे की या कुठल्याही नागरिकाला बेघर होऊन देणार नाही, शासन आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. आणि आम्ही त्यांना एकच निवेदन दिलेलं आहे की याच्यासाठी आमच्यासाठी महाराष्ट्र शासनाने रिलीफ पेटिशन कोर्टामध्ये शासनाच्या माध्यमातून दाखल करावी आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की शासन रिलीफ पेटिशन दाखल करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. ठाणे जिल्ह्यामधला पहिला जनता दरबार माननीय वनमंत्री गणेश नाईक साहेब यांनी घेतलेला आहे. डोंबिवलीतील जो गाजत असलेला 65 इमारतींचा विषय आहे तो विषय घेऊन आम्ही आज गणेश नाईक साहेबांकडे आलेलो आहे. त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे आणि या 65 इमारतीतील जे रहिवासी आहेत, जे 2,500 ते 3,000 परिवार आणि 10 ते 12,000 लोक आहेत, यांना कुठेतरी न्याय मिळण्यासाठी आज ती नागरिक देखील आमच्या बरोबर इथे गणेश नाईक साहेबांना भेटण्यासाठी आले होते. आणि या जनता दरबाराच्या माध्यमातून गणेश नाईक साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती असणार आहे की या डोंबिवलीतला जो गाजलेला 65 इमारतींचा विषय आहे याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांची जी फसवणूक झाली आहे त्यांना कुठेतरी न्याय मिळावा. पण आज आम्हाला गणेश नाईक साहेबांकडनं चांगलं आश्वासन मिळालेलं आहे आणि अपेक्षा अशी आहे की या जनता दरबारातनं जनतेला न्याय मिळेल अशी अपेक्षा आम्हाला आहे.
थकीत मालमत्ता कराचा भरणा करण्यासाठी नागरिकांना वेळोवेळी आवाहन करण्यात आलं असून सवलती तसेच नोटीस बजावून देखील दुर्लक्ष केले जात असल्याने आता 50,000 थकीत मालमत्ता धारकांच्या घराला महापालिकेचे नाव लावण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान मनपाच्या आयुक्त अमिता दगडे पाटील करवसुली करण्यासाठी रस्त्यावर उतरलेत. तर कोट्यावधींची थकबाकी असल्यानं धुळे महानगरपालिकेसमोर मोठं आव्हान आहे. मार्च अखेर वसुलीचे उद्दिष्ट गाठण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून तीव्र कारवाई करण्यात आली. यासाठी वर्षानुवर्ष थकीत कर न भरणारे थकबाकीदारांची नावं दैनिकात प्रसिद्ध करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आयुक्तांनी दिली आहे.
आहे ज्यांच्याकडनं थकबाकी वसूल करणं अपेक्षित आहे. यावर्षी कुठल्याही हालतीमध्ये शास्ती माफी होणार नाही आहे, त्यामुळं तो वसुलीचा जो हे आहे आता दुर्दैवानी आयुक्तांना पण बाहेर पडायला लागतं. यापुढे ही कारवाई अशीच निरंतर चालू राहील. ज्यांना आपण जप्तीच्या नोटिसा दिलेल्या आहेत त्यांच्या 10 दिवसामध्ये ऑक्शनची प्रोसिजर पण आम्ही स्टार्ट करणार आहोत. या ऑक्शनमध्ये कुणी सहभागी नाही झालं तर या लोकांच्या याच्यावर मालमत्तेवर महानगरपालिकेचं नाव लागेल आणि ते नाव तोपर्यंत असेल जोपर्यंत ती थकबाकी क्लिअर होणार नाही. त्यामुळे यापुढे ही प्रक्रिया निरंतर चालू राहील. 1 तारखेला हे जे बिगेस्ट डिफॉल्टर आहे 50,000च्या वरचे, त्यांची सगळ्यांची नावं आम्ही पेपरमध्ये पण जाहीर करणार आहोत.
मॅडम, आज.
आज आता जवळजवळ 10 लोकांवर तरी माझं टार्गेट आज 10 जणांचं आहे. तर काही हॉटेलचे जागा आहेत तर तिथे वसुली खूप दिवसापासूनची बाकी आहे आणि त्यांनी काही रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. तर या लोकांवर आम्ही कारवाई करतो. 5 लाख आणि त्याच्या वरच्या रकमा आहेत काही जणांकडे, त्याच्या खालच्या पण रकमा आहेत. तर मोठ्या प्रमाणावर टॅक्स ज्या ज्या प्रॉपर्टीचा थकीत आहे तिथे तिथे आम्ही जाऊन प्रत्येक ठिकाणी आम्ही वसुली करणार.
तर जालना बाजार समितीत आतापर्यंत 77,113 क्विंटल हरभऱ्याची आवक झाली आहे. तर आज 24 फेब्रुवारी रोजी मिळालेल्या माहितीनुसार जालना बाजार समितीत यंदा हरभऱ्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आतापर्यंत 77,113 क्विंटल हरभऱ्याची आवक जालना बाजारात झाली आहे. 7,500 ते 6,200 रुपये प्रति क्विंटल असा भाव सध्या जालना बाजारात हरभऱ्याला मिळतोय. गेल्या वर्षी जालना बाजार समितीत फक्त 7,569 क्विंटल हरभऱ्याची आवक झाली होती आणि आता सुमारे 6,500 ते 6,400 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळालाय. यंदा मात्र जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हरभरा लागवड केल्यानं हरभऱ्याचे लागवड क्षेत्र वाढलंय आणि परिणामी जालना बाजारात हरभऱ्याची आवक देखील वाढल्याचे चित्र पाहायला मिळतंय.
गेल्या वर्षी 23-24मध्ये 7,569 क्विंटल हरभरा आवक झाली होती आणि भाव होते 6465 रुपये ते 75700. यावर्षी 77,113 क्विंटल आतापर्यंत आवक झालेली आहे आणि 7,500 ते 6,200 भाव आहे. त्याच्यामध्ये काबली चना म्हणून येतो, तो गेल्या वर्षी झाला होता 857 क्विंटल आणि भाव होते त्याचे 15,000 ते 8,500. यावर्षी 1,450 क्विंटल आवक झालेली आहे आणि 12,000 ते 8,500 त्याची आवक भाव आहे.
दररोजची हरभऱ्याची आवक
आणि हरभऱ्याची आवक दररोजच्या आता हळूहळू वाढत आहे आणि यावर्षी हरभऱ्याचं पेरा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी केलेला आहे, म्हणजे हरभऱ्याच्या आवकमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे.
साधारणतः किती भाव भेटला?
5,800 ते 6,500पर्यंत भाव सध्या आहे.